रामकृष्ण हरी. महाराष्ट्रातून पायी दिंडी करणारे पायी वारकरी बरेच आहेत, पण महाराष्ट्रातली ही एकमेव अशी वारी आहे की जी रणवारी म्हणून आपण या ठिकाणी गेल्या 7 वर्षापूर्वीपासून आज या ठिकाणी आठवं वर्ष आहे आणि गेले 7 वर्ष अत्यंत चांगल्या पद्धतीनं सतत या ठिकाणी सातारवरून पंढरपूरला पळत या ठिकाणी सर्व रनर्स नेहमी जात असतात. खरं तर प्रत्येकजण वारीला जात असताना वेगवेगळा संकल्प करून जात असतो. यावेळेस सुद्धा आज या ठिकाणी साताऱ्याच्या रनर्सच्या माध्यमातून, सातारा रनर्स ग्रुपच्या माध्यमातून एक आरोग्यदायी या ठिकाणी पांडुरंगाला मागणं आहे की महाराष्ट्रातील सर्व जनतेचं आरोग्य चांगलं राहून, जसं पाठीमागं कोविडसारख्या परिस्थितीमध्ये खूप जणांना आपल्याला प्राणाची आहुती द्यावी लागलेली आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी या महाराष्ट्र राज्यावर कधी दुष्काळाचं संकट येतं, कधी ओला दुष्काळ येतो, अशा पद्धतीचं ते जे काय अनियमितता चाललेली आहे हे सगळं व्यवस्थित होऊन महाराष्ट्र एक सुख समृद्धी लाभावी अशा पद्धतीनं या ठिकाणी या सातारच्या रनर्सच्या माध्यमातून पांडुरंगाला एक आगळं वेगळं साकडं घातलं जाणार आहे आणि हे आठवं वर्ष आहे. अशाच पद्धतीनं या ठिकाणी सातारावरून एक चांगल्या पद्धतीची वारी इथून पुढच्या अनेक वर्ष आम्ही करू. आज या ठिकाणी सर्व रनर्स ग्रुपच्या माध्यमातून एवढीच ग्वाही देतो, थांबतो. रामकृष्ण.